Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर तालुक्याजवळ असलेल्या मौजे बेटावद येथील काही शेतकऱ्यांच्या शेतात पावसाची ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं त्यांच्या पिकांचं तसंच जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ढगफुटीमुळे पावसानं हाहाकार माजवत शेतातील पिकांचं प्रचंड नुकसान केलंय. तर काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं शेतीच वाहून गेली. आधीच भीषण संकटात पिळलेला बळीराजा शेतकरी पुरता हतबल झालेला असताना ऐन पावसाळ्यात शेतकरी आनंदित होण्याऐवजी रडकुंडीला आला. कापूस यासारख्या पिकांचं अतिवृष्टीनं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्यांना इजा झाली आहे तर झाडांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. निसर्गाच्या लहरीपणामुळे हतबल झालेला बळीराजानं सावकाराचे उंबरठे झिजवून पिकांची लागवड केली होती, परंतु ढगफुटीमुळं व अतिवृष्टीमुळं पावसानं बळीराजा हवालदिल झाला. त्यामुळे सरकार आता तरी आमच्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करेल आणि काहीतरी आर्थिक मदत करेल अशी भाबडी आशा बळीराजा शेतकरी करीत आहे.
राकेश सुरेश गुजराती, राहणार बेटावद, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आमच्या गावात काल रात्री 12-12:30 सुमारास ढगफुटी टाईप पाऊस पडला. त्यात आमच्या शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर सरकारने थोडंफार लक्ष ठेवावं आणि काय असेल ते पंचनामा करून नुकसान भरपाईचं आम्हाला थोडं शासनाने व कृषी विभागाने थोडं पंचनामे करून तात्काळ दखल करावी व काही भरपाई देण्यास आम्हाला तात्काळ मदत करावी.
मी राहणार बेटावद. आमचं बेटावद नाडा रस्त्यावर रस्त्याला लागून शेत असून रात्री आमच्या गावात 12 ते 1च्या सुमारास ढगफुटीसारखं पाऊस पडला व त्या पावसामुळे आमच्या शेताजवळील नाल्याला अक्षरशः नदीसारखं, नदीला जसा पूर येतो त्या पुरासारखं पाणी होतं. त्याच्यामुळे आमचे शेत अक्षरशः वाहून गेले आणि लागवड झाली असून पीक चांगलं उत्तम प्रकारे उतरलेलं होतं. पण आता सर्व आमचे पिकं बोंबललेले आहे. तरी शासनाने, कृषी विभागाने याच्यावर तात्काळ कारवाई करून पंचनामे करून आम्हाला याच्यात आर्थिक मदत तरी काहीतरी मिळावी याबाबत ठोस कारवाई करून आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
विजय पाटील, Daksh Police News, Amalner.